माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चमचमीत अशी मेथी चिकनची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. झटपट होणारी रेसिपी आहे आणि अगदी कमी साहित्यात होते, खायला खूप खूप टेस्टी. नक्की ट्राय करा. माझ्या पद्धतीने बनवून दाखवते आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 2 माप तेल टाकलेलं आहे, 2 पळी. आणि एक छोटासा कांदा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकला. थोडासा होऊ द्यायचा कांदा, एकदम जाळायचा नाही. आणि कांदा टाकायचा, मसाला टाकतोच आहे पण कांदा का टाकायचा, मेथी थोडीशी कडवट लागते, त्यामुळे कांद्याने मेथी बनवताना थोडासा कांदा वापरायचा. कांद्याने कडूपणा थोडासा कमी होतो. आणि वाटण आहे कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर याचं वाटण आहे. 4 चम्मच वाटण आहे हे, ते टाकलेलं आहे. छान परतून घ्यायचं. थोडीशी हळद, पाव चम्मच छोटा, 1 चम्मच लाल तिखट आणि थोडासा पाव चम्मच गरम मसाला, चिकन मसाला वापरा, मटन मसाला वापरा. मेथी चिकन मसाला टाकलेला आहे पाव चम्मच. मिक्स करून घेते व्यवस्थित. अशा प्रकारे मेथी मटण चिकन बनवा, अप्रतिम टेस्ट येते. तुम्ही 2 चपात्याऐवजी 4 चपात्या खाल, एवढी छान अप्रतिम अशी टेस्ट लागते. आणि मेथी घेतलेली आहे बारीक चिरून, अर्धी जुडीलाही कमी अशी मेथीची भाजी होती, ती अशी स्वच्छ धुवून बारीक करून घेतली. आणि शक्यतो थोड्या काळ्या घ्या, म्हणजे पानं पानच नाही घ्यायची, थोडीशा मागून काळ्याही घ्यायच्या मेथीच्या, त्याने टेस्ट छान येते. थोडीशी होऊ दिली अर्धा एक मिनिट. त्यानंतर झाकण ठेवून गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि हे एखाद मिनिट होऊ द्यायचे. तर थोडंसं ज्या मसाल्या वाटीमध्ये मसाला होता तेवढंच थोडंसं 4-1 चम्मच असेल पाणी, तेवढंच पाणी टाकलेलं आहे.
आणि आता 2-1 मिनिट होऊ द्यायचं मेथी, म्हणजे मेथी शिजून येणार व्यवस्थित. व्यवस्थित मेथी शिजलेली आहे. आता चिकन उकडून घेतलेलं आहे. 7-8 पीस तुम्ही जास्त वापरा, म्हणजे जास्त टाका क्वांटिटीमध्ये. मी थोडे 7-8 पीस टाकलेले आहेत. आणि थोडंसं अळणी जे असतं, म्हणजे जे आपण फिक्कं चिकन शिजवतो ते थोडंसं सूप टाकलेलं आहे, त्याने मेथीला चिकनची टेस्ट छान येणार. आणि थोडंसं मीठ चवीनुसार, कारण चिकन शिजवतानाही मीठ पीसेसला व्यवस्थित मीठ लागलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मेथी पुरतं मीठ टाकलेलं आहे, पाव चमच. आणि परत झाकण ठेवून एखाद मिनिट आणखीन होऊ दिलं. बघू शकता तेल सुटलेलं आहे, मेथी परफेक्ट शिजलेली आहे, चिकन ऑलरेडी शिजलेलं आहे. परफेक्ट अशी अप्रतिम रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. बघू शकता, बघता क्षणी खाण्याची इच्छा होणार. आणि नक्की ट्राय करा, नक्की बनवून बघा आणि तुमचे सुंदरसे अभिप्राय मला द्यायला विसरू नका कमेंटद्वारे. खूप छान अशी सुकी मेथी चिकन झालेलं आहे. टिफिनसाठीही येते छान, तुम्ही कुठे जात असाल वगैरे तर मस्त होते टिफिनसाठी. जर नॉनव्हेज चालत असेल तर टिफिनसाठी कधीतरी नेऊ शकता, छान लागेल. आणि आजची रेसिपी आवडली असेल चिकनची तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील तर ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा एकदा आजची मेथीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया.